आज आपण Hyderabadi street style bangara rice बघणार आहोत. बंगारा राईस म्हणजे काय, तर आपल्या महाराष्ट्रात मसाले भात. चला बघूया, सुरुवात करूया. एक वाटी बासमती तांदूळ घेतला आहे. दोन पाण्याने धुवून घ्यायचा, स्वच्छ धुवून घ्यायचा आणि निथळून घ्यायचा आणि परत पाणी घालून भात मुरायला ठेवायचा. खडे मसाले घेतलेत मी, दालचिनी, मिरं, वेलची, लवंग आणि चक्रीफूल आणि तमालपत्र. गॅसवर पातेलं ठेवलं आहे, तेल घालूया, खडे मसाले घालूया, तमालपत्र घालते आणि जिरं घालते. शहा जिरं असेल तर उत्तमच. मसाले छान परतूया. दोन उभे चिरलेले कांदे आहेत ते घालूया. कांदा भाजेपर्यंत चवीनुसार मीठ घालते मी. आणि आज मला यूट्यूबचं धन्यवाद बोलूसं वाटतंय मनापासून. का तर आम्ही घरात इतका स्वयंपाक करतो, इतक्या डिशेस बनवतो, पण कोणी कौतुक नाही करत. यूट्यूब मात्र दहा वीस रेसिपी टाकल्या यूट्यूबवर तरीसुद्धा आम्हाला एन्करेज करतो, ॲप्रिसिएट करतो. कमाल आहे ना? घरच्यांना किंमत नसते कामाची आणि बाहेरची आपल्या कामाची किंमत देतात. मिरची घालूया, कढीपत्ता घालते, अद्रक लसूण पेस्ट एक चमचा ती घालायची. हा जो बंगारा राईस आहे आपल्या महाराष्ट्रात मसाले भात म्हणून ओळखला जातो आणि आपल्या मसाले भातात कोथिंबीर पुदिना नाही आपण घालत, पण इथे घातला जातो, भरपूर प्रमाणात घातला जातो कोथिंबीर आणि पुदिना. तो मी आता ह्याच्यात घालते. एका बाजूला मी पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे. छान असं परतून घेतला. गरम मसाला पावडर घालते. हे भिजवलेले तांदूळ आहे ते निथळून घेऊन आपण तांदूळ आता भाता ह्याच्यामध्ये घालूया.
गरम केलेलं पाणी घालते. मंडळी, माझ्याकडच्या पाण्यामध्ये जरा क्षार आहे, म्हणजे मी जर समजा तुम्हाला सांगितलं पंधरा मिनटं शिजायला लागतील तर तुम्ही बारा ते तेरा मिनटं धरून चला. छान उकळी आली की आपण त्याच्यावरती झाकण ठेवूया आणि एक वाफ येऊ देऊया. बगारा राईस तयार आहे. हा तुम्ही ग्रेव्हीसोबत किंवा असाही खायला छान लागतो किंवा इथे हैदराबादमध्ये दह्यासोबत खाल्ला जातो. या मंडळी बगारा राईसवरती ताव मारायला. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि पुन्हा एकदा यूट्यूबचे धन्यवाद.